देशात आणि राज्यात सध्या जेएन-वन हा कोरोनाचा नवा उपप्रकार आढळून आला आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दूरदृश्य प्रणालीद्वारे आरोग्य यंत्रणा तसंच जिल्हाधिकारी यांची बैठक घेतली. राज्यभरातल्या आरोग्य संस्थांचं संरचनात्मक, वीज आणि अग्निपरीक्षण करण्यात यावं, त्याचबरोबर रुग्णालयांमध्ये विलगीकरण, ऑक्सिजन खाटा यांची यंत्रणा सज्ज ठेवावी, औषधांचा साठा, ऑक्सिजन प्लांट्स, ventilators, oxygen pipelines, RTPCR प्रयोगशाळा, ड्युरा-लिक्विड ऑक्सिजन प्लांट या सर्व बाबी सुस्थितीत आहेत का याची तपासणी करावी, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी संबंधित यंत्रणांना यावेळी दिले. आगामी सण आणि नववर्षाचं स्वागत या पार्श्वभूमीवर गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क वापरावा, आपल्यामुळे इतरांना संसर्ग होणार नाही याची काळजी घ्यावी, असं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं.
की जी आपली कोविडची पूर्वीची यंत्रणा जी आहे, मग आयसोलेशन बेड असतील, ऑक्सिजन बेड असतील, ICU bed असतील, व्हेंटिलेटरचे बेड असतील, PSA plant असेल, ऑक्सिजन प्लॅन्ट असेल, त्याचबरोबर RTPCRच्या लॅब असतील, या सर्व ज्या यंत्रणा आहेत त्या अलर्ट ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर इलेक्ट्रिक, स्ट्रक्चरल आणि फायर ऑडिट करण्याच्या देखील सूचना मी दिल्यात. औषधाचा साठा व्यवस्थित आहे की नाही ते देखील तपासण्याच्या आणि औषध साठा देखील व्यवस्थित ठेवण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर काही लोकांनी वॅक्सिन घेतलं नसेल त्या कोविड वॅक्सिनेशनचं देखील ड्राईव्ह या ठिकाणी घेण्याच्या सूचना दिल्यात. हा व्हेरियंट माइल्ड असला तरीसुद्धा झपाट्याने पसरतो आहे, त्यामुळे ज्यांना अशा प्रकारचे सिम्पटम असतील म्हणजे सर्दी, खोकला, ताप, तर त्यांनी गर्दी टाळली पाहिजे, गर्दीपासून आयसोलेट झालं पाहिजे.
राज्यात सध्या 63,000 विलगीकरण खाटा, 33,000 ऑक्सिजन खाटा, अतिदक्षता विभागातल्या 9,500 खाटा आणि 6,000 व्हेंटिलेटर खाटा उपलब्ध आहेत, अशी माहिती या बैठकीत मुख्यमंत्र्यांना देण्यात आली. या बैठकीला आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते.